पंधरा लाखांची खंडणी मागणाऱ्या दोघांना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची सापळ्यात अटक. पाच लाख ऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. कोल्हापूर. माहिती अधिकाराखाली अर्ज करून तक्रार करण्याची भीती दाखवत पंधरा लाखांची खंडणी मागणाऱ्या दोन इसमांना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने रंगेहात अटक केली. या प्रकरणी पाच लाख ऐंशी हजार रुपये किंमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तक्रारदार अजिंक्य अनिल पाटील यांच्या पत्नीने सीपीआर हॉस्पिटलमध्ये एम डी डॉक्टर म्हणून दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत सेवा बजावली होती. या कालावधीत त्यांच्या पगारात काही रक्कम अधिक जमा झाल्याचे निदर्शनास आल्यानंतर ती रक्कम प्रशासनाच्या सूचनेनुसार पगारातून परत कापली गेली होती. दरम्यान जयराम कोळी या नावाच्या व्यक्तीने ही माहिती माहिती अधिकार कायद्यान्वये मिळवून पाटील दाम्पत्याविरोधात तक्रार दाखल करून नोकरीवर प्रश्नचिन्ह निर्माण करण्याची धमकी दिली. तसेच हा त्रास टाळायचा असेल तर वीस लाख रुपये द्यावे लागतील असा संदेश युवराज खराडे या त्याच्या सहकार्यामार्फत पाठवण्यात आला. या त्रासाला कंटाळून अखेर अजिंक्य पाटील यांनी कोल्हापूरचे पोलीस अधीक्षक मानश्री योगेश कुमार गुप्ता यांची भेट घेऊन घटनेची सविस्तर माहिती दिली. पोलीस अधीक्षकांच्या आदेशावरून स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे यांच्या नेतृत्वात दोन पथकांची निर्मिती करण्यात आली. तेवीस जून रोजी सापळा रचून महालक्ष्मी पेट्रोल पंपाजवळ खंडणी स्वीकारताना आरोपी जयराम कोळी वय त्रेचाळीस, राहणार नेहरू नगर व युवराज खराडे वय पंचेचाळीस, राहणार उचगाव यांना रंगेहात अटक करण्यात आली. त्यांच्याकडून टोयोटा एटिवास चारचाकी वाहन, तीन मोबाईल फोन्स आणि तीस हजार रुपये रोख रक्कम असा एकूण पाच लाख ऐंशी हजारचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी कागल पोलीस ठाण्यात खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. कोणीही व्यक्ती खोटा तक्रारी, माहिती अधिकाराचा गैरवापर किंवा इतर कोणत्याही मार्गाने खंडणी मागत असेल तर तात्काळ पोलिसांशी संपर्क साधावा असे आवाहन पोलीस दलाच्या वतीने करण्यात आले आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अपर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने केली. पथकात पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे, पोलीस अंमलदार संतोष बर्गे, वैभव पाटील, प्रदीप पाटील, शिवानंद मठपती, महेंद्र कोरवी, अरविंद पाटील, परशुराम गुजरे, योगेश गोसावी, विशाल खराडे, गजानन गुरव व राजू कांबळे यांचा समावेश होता.